नमस्कार, मी भीमराव बोखारे आणि आपण पाहत आहात बीबीसी माझा न्यूज. बीबीसी माझा न्यूजमध्ये सर्व प्रेक्षक वर्गांचे स्वागत आहे. आज वसमत तालुक्यासह संपूर्ण मराठवाड्यामध्ये परतीच्या पावसाने थैमान घातला असून अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. अनेक ठिकाणी शेती वाहून गेलेली आहे. अनेक ठिकाणी घराचे घरं उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि आज आपण असेच महागाव या ठिकाणी आलो. महागाव ठिकाणचे हे जे पॉईंट आहे, हा पॉईंट हा कुठलाही नदीचा नाही किंवा ओढ्याचा नाही, हा शेताचा पॉईंट आहे. म्हणजे इथे शेत राहिलंच नाही, पूर्ण नदी नाले एक झालेले आहेत आणि नदीचं स्वरूप शेताला आलेलं आहे. शेतामध्ये प्रत्येक शेतामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. शेती करतात आणि भात शेतीला जे प्र ज्या प्रकारे पाणी साचवलं जाते तीच प तेच प्रकार मराठवाड्यामध्ये आज रोजी संपूर्ण शेतामध्ये पाहायला मिळत आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या पिकाचं नासडी झालेली आहेत. लहान मुलांच्या लहान लहान मुलांच्या प्रमाणे पिकाला सांभाळलेलं आहे, त्याला खत दिले, फवारणी दिली आणि ऐन पीक येण्याच्या टायमामध्ये निसर्गाची अवकृपा झाली आणि संपूर्ण होत्याचं नव्हतं झालेलं आहे. वसमत तालुक्यातील ही भयानक स्थिती शेतकऱ्यांची स्थिती आहे. जवळपास जूनपासून लहान मुलासारखं वाढवलेलं पिकं काल काल म्हणण्यापेक्षा मागील आठ दिवसापासून होणाऱ्या पावसामुळे उद्ध्वस्त झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळत आहेत आणि शासन कुठल्याही याच्यावरती येऊन ग्राउंड लेवलला काम करण्याच्या तयारीत मानसिकतेत नाही. सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा यासाठी शेतकरी आक्रमक होत आहेत. तरीही पण शासन आज रोजी पंचनाम्यामध्ये गुंतलेलं आहे. एकीकडं शेतकऱ्याची येणारे सण आहेत, जे दसरा आहे, दिवाळी आहे, ती एकदम अंधारात जाणार आहे. शेतकऱ्यावर भयानक स्थिती आहे आणि या स्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या पिकाची नासडी झालेली आहे आणि या नासडीसाठी कुठलाही अधिकारी पंचनामे करायला आलेला नाही. आणि सोबत मी आज महागाव या गावामध्ये आलेला आहे. महागाव गावकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, शासनाची इथे काही प्रतिनिधी आले का, पंचनामे झाले का आणि इथली काय परिस्थिती आहे आपण जाणणार आहोत.
आणि सोयाबीनचं एक झाड देखील आमच्या शेतामध्ये राहिलेलं नाही. आमच्या म्हणण्यापेक्षा सरसगट जेवढं शिवार आहे आमचा तेवढ्या शिवारामध्ये पाणी अक्षरशः आत्ता देखील सुद्धा तुम्ही पाहू शकता पाणी कसं आहे ते. या सरकारने जी काही मदत होईल ती मदत लवकरात लवकर करावी. पंचनामे वगैरे या याची कुठलीही नियम वगैरे टा न टाकता सरसगट मदत द्यावी ही सरकारला विनंती आहे.
तुमच्या गावाची शासन दरबारी काही दखल घेतली का? एवढे नुकसान झालं तर
कुठल्याही प्रकारचा सरकारी कर्मचारी कोणीच आलेला नाही.
महसूल विभाग वगैरे कोणीच नाही?
कोणताच नाही, महसूल विभाग नाही, कोणता दुसराही विभाग नाही.
तर काय काढायलाच पैसे नाहीत.
हां,
हं.
गावातील
परिस्थिती फार भयानक झालेली आहे. सरकारनं तातडीच्या रूपात स- मदत द्यायला पाहिजे या आठ दिवसामध्ये, तर शेतकरी वाचल, अन्यथा शेतकरी देशोधडीला लागलेला आहे.
आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही.
या आठ दिवसाच्या आत जर सरकारनं सरसगट हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यायलाच पाहिजे. त्यानंतर या जमिनीचा जे आज गाळ पूर्ण वाहून गेलेला आहे याला मदत एक्स्ट्रा देऊन या नदीकाठच्या लोकांना उभं करण्याचं काम सरकारनं करावं, एवढंच मी सरकारला विनंती करतो आणि आशाही करतो या सरकारकडून की लवकरात लवकर मदत दे.
काय म्हणले दादा?
आज आम्ही गेल्या आठ दिवसापासून सततच्या पावसामुळं संकटाला मात देत आहोत. आज जे आमच्या शेतामध्ये नुकसान झालं आहे, येणारी दिवाळी व दसरा ते तर सोडा, मात्र उद्याचं आमच्या घरात काय खावं याची परिस्थिती बेकार झाली आहे.
काल अ, अक्षरशः असा पाऊस झाला, सहा ते सात तास एकदम ढगफुटीसारखा पाऊस झाला. इथं आमच्या दोन नद्याचा संगम असल्यामुळं या संपूर्ण पाणी या शेतामध्ये गेलेलं आहे. असा पूर आला की दोन्ही नद्याचं पूर्ण पाणी या शेतामध्ये गेलेलं आहे. हे जे मागे दिसतंय तुम्हाला हे नदी नाही काय नाही, शेत आहे. या शेताला पूर्ण तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. एवढा भयानक पाऊस होता की महागावाला पूर्ण पाण्याचा काल वेढा बसला होता.